बुड्डी म्हणे व बुड्याले एक मॅक्सी आणा मले, बुड्डी म्हणे व बुड्याले एक मॅक्सी आणा मले. आज माया आजाच्या बुडीनं माया आजाले सांगितली एक मॅक्सी आणाले. माया आजा गेला बाजारात आणि माई आजी कोण राहिली स्वयंपाक. थोडस बसून घेतो बा आता. मग साला बुडी आली का मला भलं काम सांगते, जेतो तेतो पाठवते, इकडे तिकडे घुमवते. ह्या दुकानात जा बापू, त्या दुकानात जा, हे येथून आण बापू, ते तिथून आण बापू, हे असं कर बापू, ते तसं कर बापू. जेतो ते मला फिरवतच राहते बहिणीची बुडी धरून चिलमची. ए चला, ह्या माझ्या मोबाईल मना मनात चल पटकन नागेपुरे जास्तच बोंबलत राहते बा. इथं पोट्टी पाटी नाही तरी बोंबलत राहते माझा मोबाईल. आली माई आजी, कुठं चालली का अशी सजून धजून मार जशी नटकून मटकून चालली? कुणा याच्यामध्ये चाललीस तर कोणत्या बुड्याला भेटायला चाललीस हो? कोणता दुसरा बुडा की पाहिलीस ना तिकडे जाऊन? वाटत आहे तसंच ते अंदाज पाहिली असं सांगता येत नाही ते. नाही तरी अशी ना ती जवानच दिसतेस तू. नाही जशी चष्मा चष्मा लावून चालली का नाही म्हणून म्हणलं मी तुला, नाही तर म्हणशील अजून बाय बाय माया ना तू माझ्या लाईन मारते म्हणून. का वरे नात्रा ढोकरं काही बोलतेस का? तशी नाही तरी मी त्यापेक्षा जवानच दिसतो, तूच दिसते खट्या महादेव. खाल्लं घेतलं का गांडीला हात पुसते आणि चालला तिकडं लाईन आले. काय करू आजी, फिरल्याशिवाय करमत नाही, करमल्याशिवाय फिरत नाही. हे जाऊ दे बुडे, मगांपासून त्या बुडा गेला तर तुला काही फिकर की आहे का नाही? बाजारात गेला तो का आणायला गेला का नाही, तुला काय सांगितली अशी? त्या बुड्याला तर तवा जवाचा गेला तर आला नाही झाला, एक तास होऊन गेला. ए बुडं मायासाठी पातळ आणायला गेलं, नवीन पातळ आणतो म्हणे, तू सजून धजून चांगली दिसली पाहिजे म्हणे. मा बुडं आत्ताय मायाशिवाय कोणाकडे पाहत नाही, इकडे तिकडं इकडे तिकडे नजरा पुरवत नाही मा बुडं, एवढं चांगलं आहे बरं मा बुडं. हो का वा आजी, खरंच का? तुला माहित आहे का? तू का त्याच्या मागं मागं फिरतेस का? त्या दिवशी मला त्या कमरची बुडी सोबत दिसला हो चांगला जवळ बसून, चांगला असा गाडीला गाण टेकवून तर होता चांगला तिच्या जवळ जवळ तर बसते चांगला. आणि तू सांगते का नाही माया बुडा मायाशिवाय कुठंच काय करत नाही म्हणून. काही नको सांगू रे बकऱ्या, सांगू राहिला तर काही जसं जसं कुठचं याचं त्याचं नको लावू जाऊ, आपली चटणी भाकर नको ठेवत जाऊ कुठे. माया बुडं बरोबरच आहे, माया बुड्याची शिदुरी घरी राहते बरोबर, बुडं घरी येऊन शिदुरी शिदुरी खोलते आणि जेवण करते आपलं. तुला काय माहित आहे? हा तेव्हाच मी म्हणलो का मले काहून दुकानात पाठवते, मले काहून इकडे तिकडे फिरवते बा म्हणून. जेव्हा तेव्हा तू मले घरातून बाहेर हकलतेस तर याचं कारण म्हणजे तू बुड्याला चांगलं जेवण करू देते म्हणायची. आला वाटते माझा, आला आला.
काऊन बे पोटवडा, काय झालं? कायले पटरू राहिला बे असं?
काय नाही आता आपलं हे असंच दररोजच्या गोष्टी आहे का? अहो नाही नाही बुड्या, यानं नाही का तुझ्याबद्दल मला काहीतरी सांगितलं राजानं. पाय बरं, यानं म्हणे का त्या कमरजी सोबत जाऊन बसते म्हणे, गांडीले गांड लावून म्हणे, असं सांगत होतं मले. आता सांग बरं काय करूया तुम्ही? हा यानं असं सांगितलं म्हणजे का तुला का घरी जेवण नाही भेटत का? तू खाली येतेस ना घरी, चांगलं खातेस ना, मग खाऊन तुले म्हणजे बाहेर जाऊन अं, खायची सवय वाटते बुड्या. तू तर चांगला दिसून राहिला मले. मी म्हणलं का आजपर्यंत तू नाही बा घरची बुढी आहे तर घरच्या बुढीसोबतच बरोबर राहते खरं, घरची बुढी बरोबर बरोबर ताट वाढून देते तर तू त्याच्यासोबतच जेवत असेल बा म्हणलं. चांगलं आहे, तू तर बाहेर खातेस का?
अहो काय नाही बुडे, मी ते तुझ्यासाठी पातळ घ्यायचं होतं ना, म्हणून तिला विचारायला गेलतो. हे काय बकरं हे काही सांगते, नातरू हे काय याचं काय आहे, आणि नातराला काय समजते घंटा ते चाललं सा- काही सांगते, काही पटत राहते आपलं हे नातरू, याले का दिसते. होच बापू राजा, शेंगा घेऊन गेलो बाजारात विकाले. उद्या जाईन ना बापू बाजारात, तर उद्या तुये नाही का कंचा घेऊन जातो विकाले, सांगत आहो पहिलंच. माया बुडीले माया खिलाफ भडकवते का बे? हा, तू भडकवण्याचं काम करायला असतं.
अगं नाही नाही आजा, तसं काही नाही. मी असंच बुडीले म्हणजे बोलता बोलता माझ्या तोंडातून निघून, माझी जबान फिसलून गेली का? माझी जबान आहे फिसलू भोगाची. बरं बरं जाऊ द्या आजे ना, तू काही भांडा नको आता. चला बुडा चाल, तू तुला जेवण करून घे, तू उपाशी तापाशी गेला. आणि नातवा तू चाल रे, तू चाल. बकऱ्या तुले तुले तर काही लाजच नाही बकऱ्या, तू तुझ्यासारखा म्हणजे पोटच नाही आमच्या घराल्यात म्हणाचा. बकऱ्याला किती समजवलं तरी बकरं कसं आहे, जाते आपल्याच जातीवर, असं काम आहे ना बकऱ्यात ये. म्हणून चाल बकऱ्या तुले घालतो आणि त्या बुड्याले घालतो, चाल. आजा आजी का म्हणे का कुठं घालते का मले? पाय तिले चांगलं सांग ना तर कुठे घालून देईन मले, मग तुही आपत येईन अजून. चाल मी जातो जेवायला, समजावून देते तिले.
आता माया बुडीले पेटवलं त्याच्या बहिण्या माया नातरानं, केवढ्याच्या माया नातऱ्याची आता आणली होती माया मागासाला गांड खासायची आपत. चाल मी पण जातो बा, जेवण करतो चांगलं प्रेमानं बोला लागेल माझ्या बुडीसोबत. आता पातळ आणलो तिले, पातळ नेसवून देतो आणि चांगली सजून टजून चाल ये म्हणतो फिरायला. चाल मग मी पण जातो बा, जेवण करतो बुडीसोबत, थोडंसं पातळ वातळ नेसवतो तिले, चांगलं सजून टजून चांगले मटकून मटकून राय म्हणतो आणि तिले फिरायला नेतो चांगला बगीच्यात एखाद्या. नमस्कार मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, तसेच लाईक व फॉलो पण नक्की करा.